मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि अजितदादा आहेत. तिघेही मॅच्युअर नेते असल्याने पालकमंत्री पदाचा तिढा लवकर सुटेल असा विश्वास मंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. या तीनही नेत्यांना काय करावं आणि काय करू नये हे चांगलंच समजत असल्याने यातून लवकरच मार्ग निघेल असं गणेश नाईक यांनी यावेळी म्हटलं आहे. तर आदित्य ठाकरे यांनी सूरज यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा देखील गणेश नाईक यांनी समर्थन केले. एखादा माणूस निष्ठावान असेल तर त्याचं कौतुक का केलं जाऊ नये असं सांगत गणेश नाईक यांनी आदित्य ठाकरे यांच्या वक्तव्याचं समर्थन केलं आहे.
मला मला नाही माहिती, तुम्ही न्यूज सांगता, मी ऐकतो, ऐकलं आता मी मी पण माहिती घेतो ना, सांगतो तुम्हाला.
सर, रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावर जे आहे महायुतीमध्ये अजूनही तिढा आहे आणि अ, पालकमंत्री पदावर महायुतीमध्ये मतभेद आहे दिसून येत आहेत, काय म्हणाल आपण?
नाही नाही, असं काही नाही आहे. बघा, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवार हे तिघे मॅच्युअर्ड लीडर्स आहेत आणि काय करावं काय करू नये त्यांना सगळं पूर्ण समजतं, त्याच्यातून ते मार्ग काढतील.
सर, महाराष्ट्रातील निष्ठावान शिवसैनिक कसा असावा याचं उदाहरण सूरजनं दिलंय असं आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे, काय म्हणाल?
हे बघा, त्या आता प्रश्न असा आहे की मला एखादा माणूस आवडतो, मी त्याचं कौतुकच करणार आणि जो जर गुणवान असेल तर त्याचं कौतुक का करू नये? तो कोणीही असो, तो व्यक्ती ती कुठलीही व्यक्ती, चांगल्या माणसाचं कौतुक, निष्ठावान माणसाचं कौतुक केलं पाहिजे, या मताचा मी आहे.
आमचे जिथे पालकमंत्री नाहीत.
Bureau report, S B N Marathi, Palghar.